नमस्कार, मी गजेंद्रे. आपण जे पाहता मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या सेवेशी विषय आहे ग्रामपंचायत गारगाव येथील प्रकाश अग्रवाल नगरचे एन ए ऑर्डर रद्द करण्याबाबत निवेदन करते आहे. प्रकाश लहानो धुंदळे, गारगाव येथील प्रकाश कोंडेंद्र अग्रवाल व तसेच राधा प्रकाश अग्रवाल यांनी ग्रामपंचायत गारगाव यांना दिलेल्या शपथपत्रानुसार CJ Gargaon अंतर्गत गट क्रमांक 33मधील 4 हेक्टर 19 आर जमिनीपैकी 4 हेक्टर 19 आर जमीन या मान्य तहसीलदार साहेब यांच्या फाईलवरील रापा क्रमांक NPC 34 Gargaon 37 2003 ते 2004 पत्रक दिनांक 19/8/2004नुसार लेआउट पाडलेले असून सदर लेआउट कच्चे रस्ते, नाली, दिशा प्लॉट टाकण्याची शपथ लिहून दिलेले आहेत. विशेष प्रतिनिधी ॲडव्होकेट विवा ताडे, खामगाव.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आम्ही खामगाव उपविभागीय अधिकारी या ठिकाणी निवेदन देण्याकरता आलो होतो. मागील 3 महिन्या अगोदर आम्ही तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलं होतं की मौजे खामगाव तालुक्यातील गारडगाव येथे प्रकाश अग्रवाल म्हणून व्यक्ती आहे, त्यांनी प्लॉट त्या ठिकाणी टाकले होते. प्लॉटचा एन ऑर्डर त्यांना होता आणि परंतु शपथविधीमध्ये त्यांनी जे सुखसुविधा त्या ठिकाणी प्लॉट धारकांना द्यायच्या होत्या ते अद्यापही त्या ठिकाणी दिलेल्या नाहीत. या ठिकाणी प्लॉट धारक आमच्यावर तक्रार घेऊन आले असता आम्ही उपविभागीय अधिकारी यांना निवेदनाच्या माध्यमातून विनंती केली, जर का लवकरात लवकर त्या ठिकाणी सुविधा राबवल्या नाही तर आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू व सदर प्रकाश अग्रवाल याच्या विरोधात फौजदारीचा गुन्हा दाखल करू. एवढं बोलतो आणि थांबतो. लवकरात लवकर याच्यावर कारवाई व्हावी अशी विनंती प्रशासनाला करतो. जय भीम, जय संविधान, जय भारत.